नमस्कार, मी Pratiksha Kamble, news star five मराठीमध्ये आपले स्वागत आहे. पाचचे ठळक बातमीपत्र.
न जय महाराष्ट्र. माझं नाव प्रदीप उत्तमराव ठोके, राहणार शेवगा, तालुका परतूर. मी शिवसेना शिंदे गटाचा एक कार्यकर्ता आहे. मी राजेश तांगडे, गटविकास अधिकारी परतूर यांच्या विरोधात जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी शिव यांना निवेदन दिलं होतं की राजेश तांगडे यांचा परतूर तालुक्यातील एम आर जी एसचा सगळ्यात मोठा भ्रष्टाचार आहे. परतूर तालुक्यामध्ये राजेश तांगडे यांचा घरकुलाचा सगळ्यात मोठा भ्रष्टाचार आहे. सृष्टी सर्कल असन, कोकटे हातगाव सर्कल असन, आष्टी सर्कल असन, सातोना सर्कल असन, दहा टक्के गावामध्ये घरकुल आहे. त्याच्या प्रत्येक गावामध्ये नव्वद टक्के बोगस बांधकाम आहे. स्वतः गटविकास अधिकारी तांगडे सांगतात की मला तुम्ही दहा हजार रुपये द्या, एक वीटही लावू नका, मी तुम्हाला तसेच पैसे देतो. आणि जर सर्वसामान्य कार्यकर्ता किंवा लाभार्थी गेला तर त्याला म्हणते मला तीन हजार रुपये लागते, सही सहीसाठी हजार रुपये लागते, त्याशिवाय मी सही करीत नाही. मागील पंधरा दिवसामध्ये जवळपास शंभर ते दोनशे लाभार्थ्यांच्या एफ टी ओ झाला होता, पण एकाही लाभार्थ्यांना रुपयाही न दिल्यामुळं जवळपास सर्व सर्व लाभार्थ्यांचे एफ टी ओ डिलीट मारण्यात आले. सर्वांच्या तालुक्यामध्ये त्यांच्या मनामध्ये नाराजगी व्यक्त आहे. भरपूर कार्यकर्ते, पदाधिकारी किंवा लाभार्थी आमच्याकडे आले, त्यामुळे मी घरकुलचं निवेदन शिवला दिलं. एम आर जी एसचा असा घोळ आहे की ज्या गावामध्ये पांढरा रस्ता अर्धा किलोमीटरही नाही झाला त्या गावामध्ये एक एक दोन दोन किलोमीटरचे कुशल दाखल केलेले आहेत. ज्या गावामध्ये तांगडे साहेबांनी दोन हजार सतरामध्ये निलंबन झाले होते त्या विहिरी झालेल्या होत्या आणि ह्या मागच्या काळामध्ये विहिरी मंजुरी झालेली दोन हजार तेवीस चोवीसला आणि हालाकी त्या गावामध्ये विहिरी खोदल्या नाही, त्या गावा गावामध्ये विहिरीचं कुशल दाखल पैसे घेऊन ह्या तांगडे साहेबांनी कुशल दाखल केलेले. म्हणजे काही काही जागेवर विहिरीही खोदल्या नाही, त्या विहिरीचं कुशल दाखल केलेले. असे गाव की त्या गावामध्ये शेततळे, फक्त कागदावर शेततळे आणि त्या लाभार्थ्यांना नुसते पैसे देऊन नुसते कुशल दाखल केलेले आहे. याची वंचितचे तालुका अध्यक्ष रवींद्र भदरगे यांनीही तक्रार दिलेली शिवला. त्याच्यानंतरला चार तारखेला आता राजपूत साहेबांची हिअरिंग आहे, त्याच्यामध्ये आता काय निष्पन्न होते काय नाही. पण मी तुम्हाला एक शिवसेना शिंदे गटाच्या वतीने तीव्र आंदोलन व इशारा देतो की मुख्य कार्यकारी अधिकारी शिवसाहेबांनी तांगडे साहेबाला धारेवर धरावं आणि त्याची चौकशी समिती नेऊन नेमून त्यांना निलंबनाची कारवाई करावी, अन्यथा मी प्रदीप उत्तमराव ठोके शिवसेनाच्या वतीनं तीव्र आंदोलन व उपोषणाचा इशारा शिवला देत आहे.